असतो. या काळामध्ये देवीला प्रसन्न करण्याकरिता काही चांगले कर्म केले पाहिजेत. या काळात दानाला विशेष महत्त्व दिले जाते. वस्तूच्या दानामुळे आणि समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असते. यंदा नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबरला सुरुवात होणार असून बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला संपणार आहे. नवरात्री उत्सव हा स्त्री शक्तीचा उत्सव असल्यामुळे विशेषतः या काळामध्ये महिलांचा अपमान करू नये, त्यांचा दुय्यम वागणूक द्यावी. तुमच्या आयुष्यात पैशाचा टंचाई असेल तर करिअरमध्ये प्रगती हवी असेल तर यंदा नवरात्रीला हा उपाय नक्की करून पहा. या उपायामुळे तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट होत असते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. यावेळी दुर्गादेवीचे नऊ दिवस व नऊ दिवस दुर्गादेवीची भक्त पूजा करत असतात. यावेळी दुर्गादेवीचे भक्त नऊ दिवस आपल्या मनोभावाने आणि दुर्गादेवीची उपासना विधिवत पूजा केली जाते आणि दुर्गादेवीच्या उपासनेसह उपास करत असतात. या काळामध्ये जर तुम्हाला मातेचा विशेष आशीर्वाद घ्यायचा असेल तर नवरात्रीच्या काळामध्ये काही वस्तू खरेदी करणे खूप गरजेचं आहे. ह्या वस्तू ज्या आहेत त्या घरामध्ये खरेदी करून त्याची विधिवत जर पूजा केली तर माता लक्ष्मी आणि माता पार्वतीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो व आपल्या घरामध्ये धनधान्याला कधीच कमी पडत नाही. घरामध्ये खूप संकट विघ्न आहे, सुखसमृद्धी हवी असेल तर ह्या वस्तू ज्या आहेत त्या अतिशय शुभ मानल्या जातात, कारण ह्या लक्ष्मीकारक आणि खूप शुभकारक म्हटले गेलेले आहेत. म्हणून या नवरात्रीच्या काळामध्ये या गोष्टी घरामध्ये आणून याची विधिवत पूजा नक्की करावी. नवरात्रीच्या काळामध्ये ह्या महत्त्वाच्या गोष्टी घरी नक्की आणाव्या. यामुळे देवीचा कायम वास घरामध्ये राहील व घरामध्ये सुखाचा वर्षाव होईल. तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. शारदीय नवरात्रामध्ये दुर्गादेवीची वेगवेगळ्या वाहनावर विराजमान होऊन येत असते. याचा परिणाम जनमानसावरही होत असतो. म्हणून यंदा देवी पालखीत बसून आल्यामुळे मानवी जीवनावर काय परिणाम होणार आहेत व या अत्यंत शुभ दिवसामध्ये घरामध्ये कोणत्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहे आणि नवरात्री देवी म पालखीत येण्याचे मानवी जीवनावर काय परिणाम होणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव हा साजरा सुरू होणार आहे. नवरात्र हा खास काळ म्हटला जातो. या नवरात्रमध्ये या नऊ दिवसामध्ये लोक देवीची नऊ रूपांची पूजा करत असतात. शेवटच्या दिवशी दसऱ्याने नवरात्राची समाप्ती होत असते. नवरात्र हा नवरूपांचा उत्सव यंदा तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. वर्षात चार नवरात्र असतात, दोन गुप्त नवरात्र असतात आणि दोन मुख्य नवरात्र असतात. पितृपा पंधरवाडा संपल्यानंतर नवरात्रीला सुरुवात होत असते. या नवरात्रीला शारदीय नवरात्र असं सुद्धा म्हटलं जाते.
तर यावर्षी एप्रिल महिन्यात येणाऱ्या चैत्र नवरात्रीच्या काळात देवी घोड्यावर स्वार आली होती आणि शारदीय नवरात्रीमध्ये देवी माता पालखीत किंवा डोली स्वार होऊन येत आहे. देवी कोणत्या वाहनात येते यानुसार याचे परिणाम काय होणार आहे आपल्यावर ते बघूयात. यावेळी गुरुवारपासून नवरात्र उत्सव सुरू होत असल्याने दुर्गा देवीची स्वारी पालखीत आहे. यंदा नवरात्रीचे नऊ दिवस आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसानंतर बारा ऑक्टोबरला दसरा हा सण साजरा होणार आहे. त्यानुसार आपण पाहूयात की वाहनानुसार व वारानुसार ठरते देवीचे वाहन. दुर्गा माता रविवारी आणि सोमवारी येते तेव्हा तिला हत्तीवर स्वार होऊन येते, तेव्हा बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचे आगमन बोटीने होते. जेव्हा दुर्गा देवी हत्तीवर येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, त्यामुळे चांगले पीक येते. माता दुर्गा जेव्हा घोड्यावर स्वार करून येत असते तेव्हा युद्ध सदृश परिस्थिती निर्माण होत असते. गुरुवारी किंवा शुक्रवारी दुर्गा देवीने पालखीत आगमन झालेले असता नवरात्रीची सुरुवात शनिवारी आणि मंगळवारी झाली तर ती घोड्यावर स्वार होऊन येत असते. जेव्हा दुर्गा माता बोटीवर येते तेव्हा ते शुभ असते आणि परिणाम चांगले असते. जेव्हा दुर्गा माता डोलीवर किंवा पालखीवर येते तेव्हा महामारीची भीती असते. तर नवरात्रीच्या काळात देवी कोणत्या वाहनात येते याला खूप महत्त्व आहे. देवीचे हे यंदाचे पालखी किंवा घोड्यावर होणारे आगमन हे अशुभ मानले जात आहे. तर दुर्गा देवी हत्ती आणि बोटीवर स्वार होते, अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून या काळामध्ये आपल्याला अशा काही वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत ज्याचा अशुभ परिणाम आपल्या घरावर होणार नाही आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या वर्षभर घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल. घरामध्ये धनधान्याला कधीच कमी पडणार नाही. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. तर सर्वात प्रथम आपल्याला नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही नियमांचं पालन करायचं आहे. हे खूप आवश्यक आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावावे आणि त्याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. हळदी कुंकू त्यावर टाकायचं आहे. रोज आपण जसे लावले त्या दिवसापासून दरवेळेस आपल्याला हळदी कुंकू सकाळी अर्पण करायचे आहेत, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर दारावर स्वस्तिक लावल्याने संपूर्ण घरामध्ये सकारात्मकता येत असते, म्हणून हळदी कुंकू भिजवायचं आहे. हळदी कुंकाच्या सहाय्याने आपल्याला रोज स्वस्तिक हे उंबरवट्यावर दरवाजावर काढायचं आहे. पाण्याने भरलेला कलश, दुर्गा मातेच्या मूर्तीसोबत पाण्याने भरलेला कलश ठेवावा. घरात कलश ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येत असते आणि घरामध्ये धनधान्याला कधीच कमतरता भासत नाही. घरामध्ये बरकत जी आहे ती नेहमी होत असते. पैशाच्या बाबतीत असेल किंवा आर्थिक समस्या असेल त्या उद्भवत नाहीत. त्यानंतरची काळी वस्तू वापरू नका. देवीची पूजा करताना काळा रंग अतिशय शुभ मानला जात नाही, हा अशुभ मानला जातो. नवरात्रीत काळा रंग कधीही घालू नये. अशा वेळी कोणत्याही प्रकारची काळी वस्तू वापरू नका. ज्या लक्ष्मी देवी आहे, पार्वती देवी आहे किंवा नवदिवसाची दुर्गा देवी आहे त्या प्रसन्न होणार नाहीत, आपल्यावर विपरीत परिणाम होईल, म्हणून काळा रंग घालू नका.
त्यानंतरची अखंड ज्योत पेटवावी. देवीची पूजा करताना मूर्तीसमोर अखंड ज्योत लावावी. तेलाचा किंवा तुपाचा दिवा आवर्जून लावावा. देवीच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा व डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा आणि सव्वा हात जी वात आहे कापसाची ती बनवावी आणि त्या दिव्यामध्ये अखंड नऊ दिवस तेवत ठेवावा. त्यामध्ये एक वेलची आणि एक लवंग आवर्जून टाकावी. त्यानंतर नवरात्रीमध्ये आपल्याला स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे. नवरात्रीच्या काळामध्ये जिथे जिथे देवी विराजमान असते तिथे आपल्याला स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यायची आहे. नवरात्रीच्या काळात स्वच्छता आणि स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. घरात प्रत्येक कोपरा स्वच्छ असावा, कारण देवी दुर्गा तुमच्या घरामध्ये नऊ दिवस वास करत असते. त्यामुळे चार वाजल्याच्या नंतर घरामध्ये साफसफाई करू नये, झाडू मारू नये. त्यामुळे घरामध्ये सहाच्या नंतर माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणून या नियमांचं पालन करावं. त्यानंतर पायाचे ठसे. असं म्हणतात की दुर्गा देवीचे पावलं जिथे पडतात तिथे राहणाऱ्या लोकांचे नशीब बदलत असते. अशा परिस्थितीमध्ये नवरात्रीच्या काळात देवीच्या पावलाचे ठसे घरी आणून त्याचे यथोचित पूजा करावी. हळदी कुंकू लावून रोज सकाळी आपल्याला पूजा करायची आहे. यंत्र तर पहा, नवरात्रीच्या दिवसामध्ये जर एखाद्या व्यक्तीने देवी भगवतीचे बिसा यंत्र आपल्या घरी आणले तर देवी महाकाली सरस्वती महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरात वास करू लागते आणि त्यामुळे घरामध्ये धन संपत्ती वैभव वाढत असते. घरामध्ये जे धनप्राप्ती आहे ती होत असते. नवरात्रीमध्ये हे कपडे घरी आणावे. नवरात्रीच्या पूजेदरम्यान देवीला प्रसन्न करण्याकरिता लाल चुनरी किंवा साडी अर्पण केली पाहिजेत. नवरात्रीच्या तुम्ही लाल, पिवळी किंवा गुलाबी ओढणी किंवा साडी खरेदी करू शकता, कारण हे जे रंग आहे हे देवीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून या रंगाची चुनरी तुम्ही साडी किंवा पीस असेल तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीला ही ओटीमध्ये किंवा देवी दुर्गा देवीला मंदिरामध्ये दान करावे. यामुळे माता लक्ष्मी आणि दुर्गादेवी प्रसन्न होत असते.